पाणी पिण्याची योग्य पद्धत. क्रमांक 1, उन्हातून किंवा बाहेरून आल्याबरोबर थंड पाणी पिऊ नये. क्रमांक 2, नेहमी बसून पाणी प्यावे. उभे राहून पाणी पिऊ नये. टाचदुखी, सांधेदुखी सुरू होते. क्रमांक 3, जेवणानंतर लगेचच पाणी पिऊ नये. यामुळे जडपणा आणि स्थूलता येते. क्रमांक 4, जेवण करताना अधूनमधून थोडे थोडे पाणी पिणे हे अमृताप्रमाणे गुणकारी मानले जाते. क्रमांक 5, जेवणाआधी पाणी पिऊ नये. यामुळे भूक मंदावते. क्रमांक 6, जेवण झाल्यानंतर 30 मिनिटांनंतर पाणी प्यावे. क्रमांक 7, पाणी पिणे चांगले आहे, पण गरजेपेक्षा जास्त पाणी पिणे सुद्धा धोकादायक ठरू शकते. याला ओव्हरहायड्रेशन म्हणतात. यामुळे मेंदूवर सूज येऊ शकते. क्रमांक 8, जर तुम्ही कधी बाहेरचे तेलकट, तिखट अन्न किंवा मद्यपान केले असेल तर त्यानंतर 24 तासात पाण्याचे प्रमाण वाढवा. यामुळे पोट फुगणे कमी करते. क्रमांक 9, अनेकदा आपल्याला भूक लागलेली आहे असे वाटते, पण प्रत्यक्षात शरीराला पाण्याची गरज असते. जेव्हा भूक लागेल तेव्हा आधी थोडे पाणी पिऊन पहा. जर भूक शांत झाली तर समजून जा की ती फक्त तहान होती. यामुळे वजन नियंत्रित राहते. क्रमांक 10, रोज सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी प्यावे. क्रमांक 11, उपाशीपोटी जेवढी तहान असेल तेवढेच पाणी प्यावे. विनाकारण तांब्याभर पाणी पिऊ नका, ज्यामुळे शरीराला अपाय होतात. क्रमांक 12, शक्यतो प्लास्टिकच्या बॉटलमधील पाणी पिणे टाळा, विशेषतः जर ती बॉटल उन्हामध्ये ठेवली असेल तर. क्रमांक 13, फक्त ग्रीष्म व शरद या दोन ऋतूंमध्ये इच्छेनुसार पाणी प्यावे. इतर सर्व ऋतूंमध्ये पाणी कमी पिणे चांगले.
क्रमांक 14. दिवसातून एकदा कोमट पाण्यात अर्ध लिंबू पिळून ते पाणी प्यावे. रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि त्वचेला डिटॉक्स करते. क्रमांक 15. पावसाळ्यामध्ये शरीराला पाण्याची गरज कमी भासते, हे लक्षात घेऊनच पाणी प्यावे. क्रमांक 16. कलिंगड, काकडी, संत्री किंवा केळी यासारखी रसाळ फळे खाल्ल्यानंतर लगेचच पाणी पिणे टाळावे. यामुळे सर्दी, खोकला किंवा पोट बिघडून जुलाब होऊ शकतात. क्रमांक 17. आजारी असल्यावर उकळून थंड केलेले पाणी अवश्य प्यावे. उकळल्याने पाणी निर्जंतुक होतेच, शिवाय हलकेसुद्धा होते. क्रमांक 18. वर्कआउट किंवा व्यायाम करताना एकदम भरपूर पाणी पिऊ नका. क्रमांक 19. रात्री झोपताना अर्धा ग्लास कोमट पाणी पिल्याने रात्री हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका कमी होतो असे मानले जाते. क्रमांक 20. सर्दी, अजीर्ण, कफ, वजन वाढणे इत्यादी समस्यांमध्ये कोमट पाणी पिणे फायद्याचे ठरते. क्रमांक 21. रात्री झोपण्यापूर्वी खूप जास्त पाणी पिऊ नका, कारण यामुळे झोप वारंवार मोडू शकते. क्रमांक 22. फ्रीजचे पाणी पिणे शक्यतो टाळावे. फ्रीजमधील पाणी पिल्याने घसादुखी, सर्दी पडसे होते. माठातील पाणी नैसर्गिक आहे, यामुळे या थंड पाण्याचा वापर करा. सर्व टिप्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.